नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. आपणासाठी ही आनंददायक बातमी असून बातमीचे स्पष्टीकरण करूया. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. मोठी खुशखबर, राज्य कर्मचाऱ्यांसाठी सरकारने घेतला मोठा निर्णय, आले समोर नवीन अपडेट. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा शासन निर्णय घेतला असून कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आली समोर. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी शासनाने घेतला मोठा निर्णय. चला तर पहा नवीन अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की इतर मागास विभाग कल्याण विभागा राज्याची पारिभाषिक अंशदान निवृत्ती योजना म्हणजे DCPS असणाऱ्या सरकारी अनुदानित विमुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागास प्रवर्ग व विशेष मागास प्रवर्ग, प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, त्याचबरोबर विद्यानिकेतन तसेच ऊसतोडी कामगारांच्या मुलांसाठी आश्रमशाळा तसेच निवासी शाळांमधील दिनांक 1/11/2005 रोजी अथवा त्यानंतर नियुक्त झालेल्या शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना दिनांक 27/9/2024 रोजी शासन निर्णयानुसार राष्ट्रीय निवृत्ती योजना प्रणाली लागू करण्यात आली आहे. सदर प्रणाली अंतर्गत आता विभाजन करून अनुदानित निवासी आश्रमशाळांमधील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांसाठी परिभाषिक अंशदान निवृत्ती प्रणाली लागू करण्यात आली आहे आणि सदर प्रणाली अंतर्गत विभाजन अनुदानित निवासी आश्रमशाळांमधील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांसाठी पारिभाषिक अंशदान निवृत्ती योजनाची खाती जमा करण्यासाठी किंवा रक्कम ही वर्ग करण्यासाठी नवीन लेखा शीर्षक उघडण्यास सदर शासन निर्णयाने मान्यता दिलेली आहे आणि त्या संदर्भातचा निर्णय कालच निर्गमित झाला आहे. महाराष्ट्र शासनाने 29 जानेवारी 2025 रोजी हा शासन निर्णय, मी स्क्रॉल करतो आहे, निर्गमित झालेला आहे.
महाराष्ट्राच्या संकेतस्थळावर आपण पाहू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपणासाठी व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.